मित्रमैत्रिणींनो, दोन महिन्यापूर्वी भारतात इतका मोठा आतंकी हमला झाला. पहलगाम इथं तीन आतंकवाद्यांनी सव्वीस निष्पाप लोकांना धर्म विचारून मारलं. सबंध देश शॉकमध्ये होता. मात्र याच्यानंतर दोन दिवसामध्ये सरकारने काही रेखाचित्र जारी केली आणि सांगितलं की हेच ते लोक होते ज्यांनी हे सगळं करवून आणलं. हे सगळं झालं, त्याच्यानंतर शोधाशोध सुरू झाली, जागोजागी पोस्टर छापले गेले, हे कुठे सापडले तर सांगा, तुम्हाला बक्षीस देऊ वगैरे म्हटलं गेलं. आणि आज दोन महिन्यानंतर म्हणजे जवळपास बासष्ट दिवस झाले, तेव्हा आता असं सांगितलं जातंय की हे जे स्केच जारी केले गेले होते ते स्केच त्या लोकांचे नव्हतेच. ज्यांनी मारलं, ज्यांनी गोळीबार केला त्या लोकांचे हे स्केचच नाही आहेत. मग हे स्केच कोणाचे आहेत? तर हे स्केच दुसरेच कोणाचे तरी आहे, एका त्या आतंकवाद्याच्या फोनमध्ये सापडले कुठल्या तरी, आणि मग ते त्यांनी सगळीकडे व्हायरल करून टाकले की हेच ते आहे म्हणून. देशावर इतका मोठा आतंकी हमला झालेला असताना सुद्धा किती सिरियसली काम केलं जातं. करोडो रुपये ज्या इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीवर सरकार खर्च करतं, ज्या इन्व्हेस्टिगेशनसाठी आपल्यातर्फे पैसा घेतला जातो, आपला पैसा खर्च होतो, त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये केवढी हलगर्जी करतायत हे बघा. कुठल्याही प्रकारे जेव्हा क्राईम होतो, गुन्हा घडतो, तेव्हा जे स्केच जारी केले जातात त्याची पडताळणी शंभर वेळा केली जाते, विचारपूस केली जाते. निदान त्यावेळेला तिथं जे जे लोक हजर होते त्यांना ते दाखवण्यात येतं, त्यांना विचारण्यात येतं, त्यांच्याकडून जे वर्णन मिळतं त्यावरून ते स्केच बनवले जातात. आणि जेव्हा ह्या सगळ्या पडताळण्या होतात तेव्हा ठरवलं जातं की हे ते स्केच आहे. भारतात याच्या आधी आधीसुद्धा क्राईम झालेले आहेत, स्केच जारी झालेले आहेत आणि सापडलेले लोक त्या स्केचशी मिळते जुळते होते. आज काय झालंय तर इतका मोठा हमला झाला, त्याच्यावर Operation sindoor सुद्धा केलं, जागोजागी पोस्टर सुद्धा छापले मोदींनी. मात्र आज काय कळतंय तर ज्या लोकांनी आतंकी हमला केला, ज्या लोकांनी त्या लोकांना मारलं, ते चार लोक अजूनही सापडलेच नाहीयेत, त्यांना अजूनही पकडलेलं नाही आहे. आणि ते कोण होते याचे आज यांना लक्षात येतंय की हे ते नव्हतेच. हे असं कुठलीही कुठलाही छाटछूट माणूस उठून सांगत नाहीये, नॅशनल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीनी हे सांगितलेलं आहे. ही बातमी बघा, कालच्या इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे, त्यांनी सुद्धा रिपोर्टमध्ये हे सांगितलं की जे स्केच जारी केलं होतं जम्मू काश्मीर पोलिसांतर्फे पहलगामच्या हमल्यानंतर दोन दिवसांनी, ते स्केच हे नाहीच आहे. तुम्हा सगळ्यांना, आम्हालाही हे सांगितलं गेलं की जम्मू काश्मीरमधला लोकल त्याच्यामध्ये सहभागी होता, आणि मग कसं जम्मू काश्मीरमधले लोक बाबा देशद्रोही आहेत, ते लोक कसे प्रेमळ नाही आहेत, ते लोक कसे काय म्हणूया हिंदू विरोधी आहेत, असं सगळं वातावरण तयार केलं गेलं. सगळ्या कहाण्या लोकांनी फेसबुकवर पोस्टी लिहिल्या लांब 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 की कसे बाबा जम्मू काश्मीरचे लोक लोक हे आहेत, बघा बघा एक आतंकवादी तर तिथलाच होता. लोकांनी बायकॉट केलं त्या जम्मू काश्मीरवर. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर काल समजलं की अरे तिथलं कोणीच नव्हतं. बरं, हे कशावरून कळलं तर ते जे तीन आतंकी आले होते ते साडेतीनशे किलोमीटर आत आले, तर ते एका दिवसात नाही आले. येता येता त्यांनी अनेकांना मध्ये गाठलं, अनेकांच्या डोक्यावर बंदूक ठेवून, कनपट्टीवर बंदूक ठेवून धमकावलं की आम्हाला आत्ता खायला दे नाही तर गोळी झाडू. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी म्हणून लोकांना काहीच कळलं नाही काय करायचं, ते केलं. शेवटी हेच लोक आहेत की ज्यांनी त्या आतंकवाद्यांना स्वतःचा जीव वाचवण्यासाठी म्हणून ज्यांच्या घरामध्ये आतंकवादी राहिले होते त्याच लोकांनी या इन्व्हेस्टिगेटिव्ह सगळ्या टीमला आज हे सांगितलंय किंवा तेच मदत करताय की ते कोण होते, कसे दिसत होते, आणि त्यावरूनच हे लक्षात आलं की हे ते नाही आहेत. अर्थात कुठल्याही आतंकवाद्यांनी तुमच्या डोक्यावर बंदूक जरी ठेवली तरी त्यांना मदत करायची नसते. आता आपल्याला काय तुम्हालाही माहीत नसतं ना की हे नेमके आतंकवादी आहेत का, कोण आहेत का, कसं आहे. पण त्यांनी ती मदत केली म्हणून त्यांना सुद्धा अटक झालेली आहे, त्यांनाही शिक्षा होईल आणि ते काश्मीरचेच होते. पण काय प्रकारे आपल्याला हे सांगितलं जातं की देश सुरक्षित हातों में है. अरे चार त्या आतंकवाद्यांना मारणं तर सोडा, त्यांचे स्केच सुद्धा अजूनही तुम्ही कन्फर्म करू शकत नाही आहात की ते नेमके कसे दिसत होते. मग शोध कोणाचा सुरू होता दोन महिन्यापासून? शोध सुरू आहे, शोध सुरू आहे म्हणत होते, ते चुकीच्या लोकांचा शोध सुरू होता. बरं, आणि हे स्केच कुठून भेटले त्यांना? तर सहा महिन्यापूर्वी एक जुनैद नावाचा आतंकी मारला गेला होता चकमकीमध्ये. तो मारला गेला तर त्याचा मोबाईल तिथे सापडला. त्या मोबाईलमध्ये काही स्केच होते. हे ते स्केच आहे. ते स्केच नेमके कोणाचे मोबाईलमध्ये सापडले म्हणून डायरेक्ट पोलिसांनी सगळ्यांना दिले, हेच आहे म्हणून ते. म्हणजे शहानिशा सुद्धा केली नाही की अरे बाबा हा याच्या फोनमध्ये सापडलं पण ते मारणारे हेच आहेत का, याची एकदा कन्फर्मेशन करायची असते की नाही. हे तर बेसिक आहे. तुम्ही एवढं इन्व्हेस्टिगेटिव्ह फील्डमधलं काहीतरी शिकूनच तिथे गेलेला असाल, पदावर पोहोचला असाल, तुम्ही त्याच्यासाठीच वर्षानुवर्षे पगार घेत असाल ना, जनतेच्या पैशातनं तुमचा पगार जातो, तुम्ही एवढा हलगर्जीपणा करता. आजपर्यंत जर खरंच त्यांनी तेव्हाच स्केच, ठीक आहे स्केच तुम्ही दोन दिवसात नका देऊ नका, काय घाई होती, कोणाचं प्रेशर होतं की लगेच स्केच जारी करा म्हणून? आठ दिवसांनी केले असते, सगळं कन्फर्म करून केले असते स्केच जारी, तर निदान ते लोक सापडले तरी असते. आता दोन महिने दिले, जगाच्या कोणत्या कोपऱ्यात ते जाऊन बसलेत कोणाला माहिती.
पण ते आपल्याला नाही सापडले अजूनही. ज्या नरेंद्र मोदी यांनी स्वतःची पाठ थोपाटत गावागावांमध्ये पोस्टर छापले, Operation sindoor कर दिखाया, हमने बदला लिया. कशाचा बदला घेतला बाबा? चार लोक का नाही सापडले? सव्वीस अकराला हमला झाला, त्याच्यातले सगळे आतंकी मारले गेले होते. कसाब सुद्धा पकडला, त्याला नंतर फाशी देण्यात आलं होतं, तेव्हाच पकडलं होतं कसाबला सुद्धा. या भारतामध्ये हे असं पहिल्यांदाच होतंय की आतंकी सापडत नाही, आतंकी मारले पण जात नाही आहेत आणि तरीही सरकार पाठ थोपाटून घेत आहे, त्यांचे भक्तही उदो उदो करतायत. इतकं मूर्ख बनवता तुम्ही जनतेला. तुम्ही जनतेच्या पैशावर तिथं उभे आहात, जनतेच्या पैशावर तुमचं घरदार चालतंय, तुम्ही पगार खाताय, तुमची वाहवा होते, तुम्ही सगळी स्वतःची करून घेताय इकडे तिकडे पोस्टर छापून. हे जनतेच्या पैशातून तुम्ही करत आहात. बरं, त्याच्यातला एक जर आतंकवादी पकडला असता आणि मारला असता आणि नंतर पाठ थोपाटली असती तरी समजून घेतलं असतो आपण, पण याच्यातलं काहीच केलं नाही. आणि Operation sindoor जे केलं आपल्या सेनेने केलं, ही बहादुरी आपल्या सेनेने दाखवली. आपल्या सेनेतले अनेक सैनिक इंज्युअर झालेले आहेत, आपले सेनेतले लष्करामधले विमानं पाडले आहेत त्या पाकिस्तानने. नुकसान झालं सैनिकांचं झालं तरी त्यांनी शौर्य दाखवलं, त्यांना मानावंच लागेल. आणि हे सगळं कर्तृत्व सैन्याचं आहे, पण पाठ थोपाटून घेतली नरेंद्र मोदी यांनी. आणि अजूनही स्केच म्हणे फॉल्टी आहेत. बरं, जम्मू काश्मीरमधले पोलिसांनी हे स्केच दिलं तर तुम्हाला असं वाटत असेल बघा बघा जम्मू काश्मीर सरकार, तर एक मिनिट थांबा. जम्मू काश्मीरमधले पोलीस हे गृहमंत्र्याच्या अंडर येतात, म्हणजे अमित शहाच्या अंडर येतात. तीनशे सत्तर हटवल्यानंतर तिथले पोलीस व्यवस्था ही ते राज्य नाही कंट्रोल करत, तर केंद्र कंट्रोल करते, संघ शासन. नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत आणि अमित शहा हे गृहमंत्री आहेत, त्यांच्या देखरेखीखाली इतका मोठा हमला होतो, तुम्ही चार लोकांचे स्केच सुद्धा शोधू शकत नाही. आणि तिथे असंही नव्हतं की निर्जन ठिकाणी हे हमले झाले, तिथं पाचशे सहाशे हजारो लोक होते की ज्यांनी त्या आतंकवाद्यांना पाहिलंय, पण यांची इच्छा असती ना तर त्यांनी ते बरोबर स्केच केले असते. एवढ्या लोकांनी जर का पाहिलंय ना तर स्केच तर परफेक्ट यायला पाहिजे. म्हणजे ते असे नाही ना की दोन तीन लोकांनीच पाहिलं असेल बाबा, एवढी तिथे गर्दी होती, लोकांना त्यांनी सांगितलं की तुम्ही घरी जा, मोदीला सांगा वगैरे वगैरे, आणि तरीसुद्धा काहीही करू शकलेले नाही आहेत. काही लोक म्हणतील तोंडबिंड बांधलेले असतील, तर ते तोंडही सुटतात, ते बोलत असतात तेव्हा काहीतरी सुटतं, डोळ्यांवरून कळतं. शंभर टक्के स्केच करता येऊ शकतात.
इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी किंवा हे जे सगळे तिथे बसलेले आहेत तर त्यांचं कामच ते आहे की हे कसं शोधायचं असतं, पण तरीही त्यांनी काहीच काम केलेलं नाही आहे. आणि दोन महिन्यापासून आपल्या सगळ्यांना अंधारात ठेवलं, पाठ थोपाटून घेतली. याच्याविषयी खरं तर आज सगळ्या मीडियावर ही बातमी असायला पाहिजे की अरे अरे ते स्केच चुकीचे होते. प्रश्न विचारायला पाहिजे मीडियांनी की हे का चुकीचं होतं, कोणाची जबाबदारी होती, का हलगर्जीपणा केला. पण आज प्रश्न नाही विचारले जात आहेत. इतका मोठा हमला होतो, धर्म विचारला धर्म विचारला, हमला हो झाला तेव्हा सगळ्या मीडियावाल्यांनी दोन पैसा कमवला, बातम्या केल्या. आज त्याचं स्केच चुकीचं आहे हे सुद्धा हे सांगू शकत नाहीयेत. ही खरी वास्तविकता आहे आणि हे आपण जोपर्यंत समजून नाही घेणार तोपर्यंत अवघड हो वाटतंय मला देशाचं भविष्य. आणि ते जर नसेल आपल्याला अवघड करायचं तर आपण बोलत राहिलं पाहिजे. ही वेळ बोलण्याची आहे, प्रत्येकाने बोला, प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी सरकारला प्रश्न विचारला पाहिजे. जेव्हा जनतेचा दबाव येतो तेव्हा काय काय होतं हे आपण पाहिलंय. सरकार उलटवली जातात, कायदे मागे घेतले जातात. शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, कायदे मागे घेतले, माफी मागितली मोदींनी. तर जनता स्ट्रॉंग असेल ना तर हे सगळं होतं. जनतेने याचाही प्रश्न विचारा, शाळा बंद नका करू याच्यावर बोलायला पाहिजे, मराठी शाळा वाचवण्यासाठी बोलायला पाहिजे, हिंदी सक्ती नको ह्याच्यासाठी बोलायला पाहिजे. अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यावर आपण सतत बोलत राहिलं पाहिजे, तरच आपण आपलं म्हणून जे काही स्वत्व आहे ते टिकवू शकू. तर या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you.